अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास प्रेरणादायी ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. आपण जीवन जगताना याचा त्याचा आधार घेण्यापेक्षा आपण जर आपल्या जीवनाशी स्वतःच लढाई दिली तर आपण हमखास आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतो. तशीच ही लढाई ही कविता प्रेरणादायी आपल्या जीवनाला संबंधितच आहे आणि आपलं जीवन आपल्याला जगायचं असलं असतं. आपलं जीवन आपल्या जीवनाशी आपणच लढायचं असतं, तेव्हाच आपण जीवनामध्ये यशस्वी होतो. तर अशा प्रकारची लढाई ही प्रेरणादायी कविता मी आपणापुढे सादर करीत आहे, ती पहा. कवितेचं नाव आहे लढाई. फुलाने अपेक्षा केली का कधी? फुलाने अपेक्षा केली का कधी? काट्याकडून आधाराची, काट्याकडून आधाराची. फुलाने अपेक्षा केली का कधी? काट्याकडून आधाराची. जमिनीने कधी वाट पाहिली का? जमिनीने कधी वाट पाहिली का? आभाळाच्या सावलीची, आभाळाच्या सावलीची. जमिनीने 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 कधी वाट पाहिली का? आभाळाच्या सावलीची, आभाळाच्या सावलीची. किनाऱ्याला वाटले का कधी? किनाऱ्याला वाटली का कधी भीती समुद्राच्या पाण्याची? किनाऱ्याला वाटली का? किनाऱ्याला वाटली का कधी भीती समुद्राची? कधी भीती समुद्राची? कधी वाऱ्याने संगत धरली का? कधी वाऱ्याने संगत धरली का? शेवटपर्यंत पाचोड्याची, शेवटपर्यंत पाचोड्याची.
अशीच लढाई आहे हो, अशीच लढाई आहे हो आपल्या एका जीवनाची, आपल्या एका जीवनाची अशीच लढाई आहे हो आपल्या एका जीवनाची, आपल्या एका जीवनाची. फक्त फक्त एकट्यानेच लढून आहे ती जिंकायची, फक्त एकट्यानेच लढून आहे ती जिंकायची, फक्त एकट्यानेच लढून आहे ती जिंकायची. अशा प्रकारे आपण लढाई ही प्रेरणादायी कविता मी आपणापुढे सादर केली आहे. अवश्य पहा हां, आणि तुम्ही या कवितेपासून प्रेरणा घ्या ना. आपल्याला जीवनाशी, आपल्या जीवन जगताना आपल्याला एकट्यानेच त्या जीवनाशी लढाई, त्या जीवनाची लढाई जिंकायची आहे. एवढा सारा आपण या कवितेतून घ्या आणि आपल्या जीवन जगण्याची प्रेरणा प्रेरणा आपल्या मनामध्ये रुजू द्या. आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. तसंच माझं सरळ जीवनधारा हे दुसरं चॅनल आहे, ते सुद्धा सबस्क्राईब करा.